संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा नांदूर शिंगोटे येथे मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झालाय. वारकरी संप्रदायाचे महान संत श्रेष्ठ सेना महाराज पुण्यतिथी सोहळा नांदूर शिंगोटे येथील श्री संत सेना नाभिक संघटनेच्या वतीनं साजरा करण्यात आला. येथील गणपती मंदिर, नेहरू चौक या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन संघटनेच्या वतीनं करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी उदय सांगळे यांना आमंत्रित करण्यात आलं. यावेळी संपूर्ण गावातून संत सेना महाराजांच्या पालखीची मिरवणूक डीजेच्या तालावर काढण्यात आली. संपूर्ण नाभिक संघटनांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. यामध्ये महिला वर्गाचाही मोठ्या संख्येने सहभाग होता. या कार्यक्रमासाठी संघटनेने परिश्रम घेतले. त्याचबरोबर अध्यक्ष संकेत सोनवणे, सचिव विकास सोनवणे, किरण सोनवणे, श्याम सोनवणे, नारायण सोनवणे, गोरक्ष आहेर, संतोष सस्कर, कानिफनाथ शिंदे, अविन बिडवे, सोमनाथ वाघ, मंगेश आहेर, रवींद्र आहेर, वैभव आहेर, किशोर सोनवणे, गणेश सोनवणे, योगेश सोनवणे, अनिकेत सस्कर, तुषार सस्कर, अमोल बिडवे, विकास शिंदे, भाऊसाहेब सोनवणे, शंकर सोनवणे आदींनी उपस्थिती दर्शवत अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम पार पाडला. Star 24 fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.